अरे पाय ठेव. मेंटल होतं. तर काय झालेलं आहे आमचा अजून एक हे झाला खाऊन, माझा अर्धा बाकी आहे अजून याच्यामध्ये. हाय गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही? आहे तुम्ही सर्व मजेत असणार आहे. आणि मी एवढी चंपू का झाले, मी आताच फ्रेश होऊन आलेली आहे. आंघोळ वगैरे झाली माझ्या आताच. आणि आज आहे पितृ आमोशा. असा विचार केला की आज बनवूया आपण ब्लॉग. पूर्ण दिवस मी काय करते काय नाही ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. तर तुम्ही हा ब्लॉग पूर्ण कंटिन्यू बघा, न स्किप करता. बाय. आता फर्स्ट म्हणजे आवरी भांडी बनणार आज सचिन मम्मीने मला सांगलं आहे. आणि आमच्याकडे आज काय काय जेवायला बनले मी तुम्हाला थोड्या वेळामध्ये दाखवणारच आहे. तर गाईज आता भांडी वगैरे रचून झाले आणि आता मला यो पसारा आवराचा आणि
अश्वी बघू शकता करतात. अश्विनी इकडे आवड कपडे धरले तिने फेकाला. हे माझं म्हणजे तिचे खंडाला होतं. या ओढण्या बघा, हे सगळं फेकायला काढलं. माझं खंडी तसंच झाली बघ, कपड्यांचं चेपाचेप केलं.
तर गाईज मी आता इथे रांगोळी वगैरे काढून घेते, बचा फोटो इथे ठेवायचा म्हणून. तर चला मी सिम्पलच एकदम रांगोळी काढते आता. इथे रांगोळी वगैरे काढली आणि बचा फोटो ठेवलेला मी. आता फक्त जे काही मांडायचे ते मांडते आता. अजून मम्मी आलेले, मम्मी गेले भाकरी भुजायला आणि तिकडे बसलेली आहे मागे TV बघत. सो चला तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू. चला जरा जेवणामध्ये काय काय मी तुम्हाला दाखवणार आहे. मगाशी मी ब्लॉगमध्ये बोललेले. आणि आशू हाय कर. हाय. सकाळी घेत होती पण नाही बोलली. अवतार तेव्हा पण असंच होता आणि आता पण तसाच आहे.
कट कर.
नाही कट करू शकणार आता मी घेतले. चला आवरी मच्छी बनवले, पापलेट आहे ना, अजून काय गो, सुरमई,
पापलेट जास्त.
हां. आणि इथे मिक्स भाजी, तो बोलली तू खीर, तूप आणि
भात तरी तरी दाखव.
भात. अरे किती ब्रँड चावले तुला माहिती आहे का? आणि याच्यामध्ये कोंबडा बनवले, पण आता मी मगाशी खाऊन बघितलंय, पण आता कसं काय खोलू. ठीक आहे,
नको ना kalyani.
हे बघू शकता तुम्ही. ठीक आहे.
मम्मी आता ही डिश रेडी करत आहे. आता बघूया, मम्मी आता भाकरी घेऊन आलेली आहे खाली. आता टाकते खीर. बाबा खीर तर खाऊ बी नाही, माझी जीभ लासली तर. आणि मिक्स भाजी मगाशी पण तुम्हाला सांगितलेली, जी करतात म्हणजे करतातच.
पापलेट आणि सुरमई आहे ना मम्मी?
इथ्याला कोंबड्याचा मटण, कालजी पण आहे आणि पुरणपोळ्या पण बनवल्यात मम्मीने. झालेली आहे डिश रेडी. सो आता मी त्याला टेरिसवर.
हां. ड्रिंक.
आता मी पण घेतलेले आहे जेवायला आणि मिक्स भाजी पण घेतली.
चला, मी भेटते तुम्हाला जेवल्यानंतर. बाय.
तर गाईज, आमचा अचानक प्लॅन ठरलाय. आशू, मी आणि दादा वहिनी आम्ही चाललो होता मॉलला. घरात बसून खूप कंटाळा आलता म्हणून. तर चला, ब्लॉगमध्ये तुम्ही पुढे कंटिन्यू राहा आणि पुढे काय तुम्हाला नक्की बघायला भेटणार आहे. दादा वहिनीची आम्ही वाट बघतो. ए आम्हाला टाकून कुठे गेले काय माहिती, आता येतील ते पण मागूनच. चला तर बघा पुढे काय होते. गाईज, आम्ही इथून चालल्या आणि एवढा घाण वास येतो, शी बाबा. कुठून येतो नक्की काय समजत नाही, पण खूप डर्टी एकदम. आणि आता जत्रा पण भरली असेल, तुम्हाला मी पाळणी दाखवता, बघू शकता. आणि 3 दिवसामध्ये आम्ही सुद्धा येणार आहोत. दादा वहिनी काय मला दिसतच नाही मागे. आणि पाळणी बघा किती आहेत. तिकडे जवळ गेल्यावर दाखवते, आता इथून काय लांबून तुम्हाला दिसणार नाही.
आम्ही सगळे गाडी रस्ता चांगला.
इकडे पण आल्यात, हे बघू शकता तुम्ही. रोडाचं काम पण चालू आहे इथं. आणि असं होले आता 3 दिवस हे कवा निघताना कवा येत आहो जत्रा बघायला. तर गाईज, फायनली एंट्री केलेली आम्ही आणि आता आम्ही पार्किंग मध्ये. आणि कुठे जायचं काही समजत नाही, हिला काय समजते कसं काय माहिती आता.
ते न समजते काय
आणि आता आम्ही पार्किंग करू आणि मग जाऊ मॉलमध्ये. दादा अजून मागेच आहेत. आता आम्हाला डायरेक्ट मॉलमध्येच भेट होईल आमच्या, असं वाटतंय मला.
चला.
तिथे आलो ना का असं असंच असं वाटतंय नेहमी. फायनली आली दादा आणि वहिनी एवढा वेट करून.
आतमध्ये आतमध्ये.
आतमी राहावं लागल. तर गाईज, आता आम्ही जाणार आहोत याच्यामध्ये. याचं नाव का मलाच नाही माहिती, तुला माहित आहे? नाही माहित, पण ठीक आहे, आम्ही याच्यामध्ये बसू आणि खूप मज्जा येते. लास्ट टाइम बसली होती मी याच्यामध्ये. गाईज, फायनली बसलो आता आम्ही. आणि मला ब्लॉग शूट करायला जमेल का नाही मला तर काहीच माहिती नाहीये, नो आयडिया, कारण की हे डोळ्याला लागणार आहे. तर जर मला जमलं तर मी नक्कीच करणार आहे. आणि वहिनी त्या साईडला बसलेली आणि दादा तिकडे बसले पुढे एकटाच. मला काहीच दिसत नाही गाईज आता, सिरियसली.
मला पण नाही.
मोबाईल काय?
आता ते येऊ बघ.
चालू केली कॅमेरा?
केला, झाला स्टार्ट. सुरुवात केली. अजून आमचं दोन बर्गर यायचं बाकी. फ्रेंच फ्राईज मला जाम पडतात. मला पण. तर काहीच ऑर्डर आलेली आहे. आता अजून दोन बर्गर मागवल्यात. दादर वहिनी ते उभे आहेत, असं तिकडेच आहे अजून. तर काही आलेलं आहे आमचा अजून एक यो झाला खाऊन, माझा अर्धा बाकी आहे अजून याच्यामध्ये.
नाही, एक हिचा.
आणि कोक पण आलेले आहे. चला, आता खरी मज्जा येईल खायला. गाईज, एक छानसा जोक झालेला आहे. ही चहा समजत होती याला, अशी फूक मारली, अख्खं नाकावर कोक.
तो चा बावलं काही पण.
म्हणजे ना हिच्या नशिबान काहीतरी हो. दरवेळी तिची अशा कोक होलते म्हणजे होलतेच. आता तुम्ही मागच्या दोन ब्लॉग मध्ये बघितलं असेल तेव्हा मी दोन वेळा कोक खोललेला आणि आता direct नाकाशा. जाऊ दे, जोक जोक थोडस सिक्रेटच राहू दे.
नाकाशा पोकतो ना.
आणि दादासं गेलं तिथे बर्गर पार्सल करायला ही माणसासाठी. तर कोक मला खपता खपणे आली.
पोट भरले.
तिला जे जे पीत
नको, मला माझंच नाही.
एक जे पीत पीत चल बोला ग्लास अभि सोरीत नाही का ग्लास आहे. पार्सल सुद्धा घेतलेला आहे. आता आम्ही चाललो आणि वहिनी पुढे चालते. दादा दादा आशू आणि मी एकत्र चालतो. आता आम्ही घरी चाललो. बघू आता खाली खाली फिरलो तर फिरलो आता. आज की ताजा खबर, तन्वी कोहली टैटू निकालने वाली है. ऐ ऐ, आज की ताजा खबर.
रंगरंगोटी चालू आहे.
आता आम्ही आलो आईस्क्रीम खाण्यासाठी. आशू घेतीये. दादाचं इकडे अजून टॅटूच चालले, आणि फिक्स नाही होत आहे अजून. एकच घे मला सगळं कसा लागते ना कसा नाही.
सेम दोनों पे कैसे करूँ फिर?
हट, काही पण बस.
मोबाईल काय आहे ग तुझा? मोबाईल, मोबाईल काय आहे?
टाका. तो काय आता स्पायडर काय होणार?
चिरायला आता वेडी आहेस का ग तू?
काय नाही होणार मी काय खाली बघू नका, काय नाही फक्त एक मिनिट काढू नका, ठीक आहे, काढू नका, काढू नका, एक मिनिट फक्त तुम्ही.
वेडी. अरे पाय ठेव. मेंटल ग. एक एक वस्तू किती युनिक आहे तिथे. शकता एक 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 दाखव. मस्त ना शालीन जास्त अशा काही वस्तू भेटल्या नाही.
हे नाही का पेन्सिल आहे.
ए बाई, हे हेल्मेट दाखव. वहिनी दाखवते, मी ब्लॉग शूट करते. आणि हे बघू शकता किती छान खोर रबड आहेत. बारीक असताना जाम वापरले नसं. यो हेल्मेट. <laughs>
स्वप्न रे.
हा.
सगळे.
हाऊस आहे.
दोन जणांनी त्यात नाही हे.
बघा ना, केचाईने किती युनिक युनिक आहे तिथे आणि खूप छान याक
किचन बघ.
कॅमेरा. <laughs> दादा आमचा फोटो काढतोय.
हे बघ किचू, हे बघ, याच्यामध्ये दिसते का बघ.
थांब थांब. हा, दिसते दिसते. एव्हा चेंज होते. हा, त्यावेळी लोणचा चेंज घेतली इथं.
मॉलमध्ये लोणचं घ्यायला.
<laughs> चप्पल वगैरे घेतले, एका बाईन वेगळी, एका बाईन वेगळी. पण हन भारी इथं चपला. मॉलमध्ये पण आलो आम्ही. इथे बाजार आहे, मिनी बाजार. तिथे फोन बघायला आले. आताच फोन घेतले मला, महिना बी नाही आला तरी फोन बघायला आले. एक हाऊस 70 प्रो. यो यो बघू कसा. योच कलर जास्त घेता ना अलिबागचा तो.
एवढा नाही
चलो गाईज, आम्ही आता चाललो घरी. आम्ही दादासा मागे आहेत. ते नेहमीच मागेच असतात, काय समजत नाही आता. आणि आता घरी जाऊ सरळ. जाम टाइम दिला होतो आम्ही. कितीला? 3:30, 3ला ना, 3च्या दरम्यान आलो का काहीतरी आम्ही. आणि आता 6 वाजायला आले, I think वाजले पण असेल. चला, आपण जातो आता आम्ही घरी. Bye bye. हे बघ, मागे करून आमची पुरं चालली. बघितलं का, गद्दारी केली यावी. ठीक आहे, चला. वहिनी, हाय.
ओय, टॅटू दाखव त्याला.
Bye bye. <laughs> गाईस, हात बघा कसा बनवले. मला मगाशी दाखवायचा होता, ब्लॉगमध्ये दाखवायलाच नाही भेटला.